राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त 90 सेकंदांमध्ये. बंडू आंदेकरच्या घरावर पोलिसांची धाड, 77 तोळे सोनं आणि पॉवर ऑफ अटर्नीसह सापडलं कोट्यावधींचं घबाड. मुंबईत घातपाताचा कट उधळला, आयसिसच्या 2 दहशतवाद्यांना दिल्ली पोलिसांनी घेतलं ताब्यात. राज्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. 34 जिल्हा परिषदांमध्ये अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर. ठाणे पुण्याचं अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित. मराठा समाजापेक्षा बंजारा समाजाची मोठी ताकद, मराठवाड्यात बंजारा समाजाविना निवडणूक जिंकून दाखवा, माजी खासदार हरिभाऊ राठोडांचा इशारा. म्हाडाची 6168 घरांची सोडत, पुणे पिंपरीमध्ये 3000 घरं, 31 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्याची मुदत. बाळा नांदगावकर संजय राऊतांच्या खांद्याला खांदा लावून मोर्चात, नाशिकमध्ये ठाकरेंची शिवसेना मनसेकडून जन आक्रोश मोर्चा. आरोप करणाऱ्यांना कायदेशीर भाषेत उत्तर मिळेल, माजी सरपंच अण्णा ढाणेंच्या टीकेला खासदार धैर्यशील मोहिते पाटलांचं प्रत्युत्तर. लातूरमध्ये ओबीसी आंदोलकांना जीवन संपवलं, छगन भुजबळ धनंजय मुंडे सांत्वनाला घरी पोहोचले, गावकऱ्यांनी केली प्रचंड गर्दी. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.